नमस्कार, कथेचे वटवृक्ष ह्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. नवनवीन कथा मी रोज तुमच्यासाठी घेऊन येत असते. जर कथा आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हालाही नवीन कथा ऐकायला मिळत जाईल. वैशाख पौर्णिमा, बुद्ध जयंतीच्या 11 गोष्टी जाणून घ्या. ह्या काय आहे? खास पूजा करावी लागते. पूजा कशी करावी? दरवर्षी बुद्ध जयंती साजरी होत आहे. हिंदू धर्माचा अनुयायांसाठी बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेचा दिवस हिंदूंसाठीही पवित्र मानला जातो. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. ही गौतम बुद्धांची जयंती आणि त्यांचा निर्वाण दिवसही आहे. ह्या दिवशी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. बुद्ध पौर्णिमा हा बुद्ध धर्माच्या अनुयायांसाठी सर्वात मोठा सण आहे. ह्या दिवशी अनेक प्रकारचे समारंभ आयोजित करण्यात आलेले असतात. वेगवेगळ्या देशांमध्ये त्यांच्या प्रथा आणि संस्कृतीनुसार उत्सव साजरा केला जातो. बुद्ध पौर्णिमेला ह्या 11 गोष्टी जाणून घेणे तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे श्रीलंकेतील लोक हा दिवस वैशाख या शब्दाचा अपभ्रंश असलेल्या वेसाक सण म्हणून साजरा करतात. 2, या दिवशी बुद्ध घरांमध्ये दिवे लावले जातात आणि घरे फुलांनी छान सजवली जातात. 3 नंबरची गोष्ट, जगभरातून बुद्ध धर्माचे अनुयायी बोधगयाला येतात आणि प्रार्थनाही करतात. 4 नंबरची गोष्ट, बुद्ध धर्मग्रंथाचे सतत पठण केले जाते. 5 नंबर, मंदिरे आणि घरांमध्ये अगरबत्ती लावली जाते. मूर्तीला फळे व फुले अर्पण करून पूजा केली जाते. 6व्या नंबरची गोष्ट, बोधिवृक्षाची पूजा केली जाते. त्याच्या फांद्यांवर हार आणि रंगबिरंगी ध्वजा सजवलेली आहेत. दूध आणि सुगंधित पाणी मुळांमध्ये ओतले जातात. झाडाभोवती दिवेही लावले जातात.
7 नंबरची गोष्ट, या दिवशी मांसाहार टाळला जातो, कारण बुद्ध प्राण्यांच्या हिंसेच्या विरोधात होते. 8 नंबरची गोष्ट, ह्या दिवशी केलेल्या चांगल्या कर्मांमुळे पुण्य मिळते. 9 नंबरची गोष्ट, पक्ष्यांना पिंजऱ्यातून मोकळ्या आकाशात सोडले जाते. 10 नंबरची गोष्ट, गरिबांना अन्न व कपडे दिले जातात. 11वी नंबरची गोष्ट, दिल्ली संग्रहालय ह्या दिवशी बुद्धांची अस्थी बाहेर काढते, जेणेकरून बुद्ध अनुयायांना तेथे येऊन प्रार्थना करता येऊ शकते. अशाच नवनवीन माहितींसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बुद्ध पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटू.